गण्या, अरे मारतो फिरतो का लागा मला?
अरे अजून त्या कामिनीला विसरलेलं नाही. पण मी तुला सांगतो, ह्याच्या जागी मी असतो नाही, ह्या कधी विसरून गेलो असतो तिला.
ए कामिनी, अगं आता काय पाणी जायची वाट बघते का काय? अगं पूजा खोळंबली माझी. हा आईला कमाला या पुरीची. ए पिंटे, उगा आमच्या कामिनीला नादवत जाऊ नको बरं का.
कमालच आहे, मी मगा धरून आले तयार होऊन, हीच बसली नळ बघत.
कामिनी, ए बाळा, तुला एक विचारू का? खरं सांगायचं बरं का.
हा विचारा.
दोन तीन दिवस झालं बघतोय मी, तुझं कशात धड लक्ष नाही, काय नाही, काय भानगड बिनगड नाही ना?
माझं लय महत्वाचं काम आहे तुमच्याकडे.
तुला दारूसाठी एक बी रुपया भेटणार नाही.
अगे तसं नव्ह पूर्ण, मला काहीतरी कामधंदा उद्योगधंदा चालू करायचा म्हणून तुमचा सल्ला घ्यायला आलोय मी. हां,
सल्ला घ्यायला काय आम्ही वकील दिसलो काय तुला? आणि काय रे गाण्या, तू मोठा आहे काय आम्ही मोठा आहे तुला सल्ला द्यायला?
अरे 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 बघून थूक जरा. अरे सकाळच्या कंबर मोडलं की माझं काय काना मोडला.
अरे देवा, अरे कधी तर बघ माझ्याकडे नोकरी नाही, छोकरी नाही, कामधंदा नाही. अरे असंच जर झालं तर माझं काय होईल सांग देवा. सरपंच, आता वहिनीच तोंड बोलले तुम्हाला दिसतंय, पण तुमचं काय दिसत नाही का? गाव बोंबलं थिंडतं इकडे तिकडे इकडे तिकडे. वहिनी किती काळजीत होत्या, किती टेन्शन घेतले तिने, किती वाट बघत बसले होते. असं असतंय का? तुम्हाला काय तर थोडंफार वाटलं पाहिजे त्यांच्याबद्दल.